नमस्कार, मी Rajan Lad Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. श्री स्वामी समर्थ. आज श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. मी जैतापूरमध्ये आपल्याला घेऊन आलो आहे. जैतापूर एस टी स्टँड परिसरात करमळकर यांच्या निवासस्थानाजवळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा संपन्न होत आहे. आरती सुरू होत आहे. या आपण आरतीमध्ये सहभागी होऊया, श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेऊया आणि मग तुम्हाला मी अन्य ठिकाणी घेऊन जाणार आहे. आमच्यासोबत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. राजापूर तालुक्याच्या पश्चिमेला अरबी समुद्राच्या काठावर वसलेलं एक निसर्गसंपन्न गाव म्हणजे जैतापूर. या जैतापूरमध्ये गेल्या काही वर्षांपासून श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा संपन्न होतो. तीन ठिकाणी हा सोहळा संपन्न होतो. या तिन्ही ठिकाणी मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. आता आपण करमळकर यांच्या निवासस्थानाजवळ आहोत. दुपारचा एक वाजलाय. या आरतीमध्ये सहभागी झाल्यानंतर मी आपल्याला घेऊन आलो आहे जैतापूर माजरेकरवाडी येथे. माजरेकरवाडी येथे श्री स्वामी समर्थ महाराजांचा मठ आहे. खूप जुना मठ आहे. या मठामध्ये देखील गेल्या काही वर्षांपासून श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा संपन्न होतो. आपण दर्शन घेऊया. मी आपल्याला मठामध्ये घेऊन आलो आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घ्या आणि त्यानंतर मी तुम्हाला सत्यनारायणाच्या महापूजेचं दर्शनही घडवणार आहे. दरवर्षी या ठिकाणी सत्यनारायणाची महापूजेचं आयोजन केलं जातं. या ठिकाणी आपण थोडं थांबणार आहोत आणि त्यानंतर मी तुम्हाला घेऊन जाणार आहे कांबळीवाडीमध्ये. सत्यनारायणाची महापूजा संपन्न झाली आहे आणि आता लगेचच या ठिकाणी महाप्रसादाचं वाटप देखील होणार आहे. तिन्ही ठिकाणी दरवर्षी महाप्रसादाचं वाटप होत असतं. मोठ्या प्रमाणावर भाविक या महाप्रसादाचा वा लाभ देखील घेत असतात. थोडीशी या मुलांबरोबर मजा मस्ती केल्यानंतर मी आपल्याला घेऊन जाणार आहे कांबळीवाडीमध्ये. माझ्यासोबत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. तुम्ही कधी जैतापूरमध्ये आलात तर नक्की या तिन्ही ठिकाणी भेट द्यायला विसरू नका. चला, मी आता आपल्याला थेट कांबळीवाडीमध्ये घेऊन जातोय. कांबळीवाडीमध्ये आमचे मित्र दीपक पेडणेकर यांनी आपल्या घराशेजारी निसर्गरम्य परिसरामध्ये सुंदर असा मठ उभारला आहे. या परिसरामध्ये आपण पोहोचलो आहे. स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. या मंदिराचा परिसर मी आपल्याला दाखवतोय. या मंदिराचं विशेष म्हणजे या मंदिरामध्ये शिवशंभोंचं दर्शन देखील आपल्याला होणार आहे, मारुतीरायांचं दर्शन देखील होणार आहे आणि त्याचबरोबर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन देखील होतंय. हा परिसर बघा, अतिशय सुंदर असा परिसर आहे, निसर्गरम्य परिसर आहे. छोटासा कृत्रिम धबधबासुद्धा दीपक पेडणेकर यांनी आपल्या या मंदिराच्या परिसरामध्ये निर्माण केला आहे. स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा आहे. या प्रकट दिन सोहळ्यानिमित्त आपण कांबळीवाडीमध्ये पोहोचलो आहोत. मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मारुतीरायांचं, त्याचबरोबर शिवशंभोंचं, शिवशंकरांचं दर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून घडवतोय आणि त्याचबरोबर प्रकट दिन सोहळ्याच्या निमित्ताने आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन देखील या व्हिडिओच्या माध्यमातून होतं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपले खूप खूप आभार. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण करो.
सकाळच्या आणि सायंकाळच्या दोन्ही वेळचं चित्रीकरण संपवून मी आता घरी निघालो आहे. करमळकर यांच्या निवासस्थानाजवळ अतिशय सुंदर अशी विद्युत रोषणाई केली होती. चित्रीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहात तुम्ही. आणि याच दरम्यान या ठिकाणून एक गोमाता पास झाले स्वामी समर्थांच्या प्रतिमेसमोरून. व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा लय भारी कोकण.